नवीन घर बांधताय, वाळू मिळत नाहीये? अहो काळजी कशाला, आता एका फोनवर मिळवा घरपोच कृत्रिम वाळू. कारण बांधकाम क्षेत्रामधील विश्वसनीय नाव म्हणजेच स्वाती राणी सप्लायर्स. नदीच्या वाळूपेक्षा वीस टक्के जास्त ताकद, प्लास्टरला तडे जाण्याची अजिबात भीती नाही. शून्य टक्के मातीचं प्रमाण असलेली वाळू, सर्व प्रकारच्या बांधकामांसाठी योग्य दर्जाची वाळू. संगमनेर अकोले शहरामध्ये शंभरहून अधिक कामांची यशस्वी चाचणी. आपल्या खिशाची झळ होणार कमी, सोबत चाळीस टक्के पैसे बचतीची हमी. कृत्रिम वाळूचे अधिकृत वितरक स्वाती राणी सप्लायर्स, जामगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर बाळासाहेब यशवंत आरोटे, शहाण्णव तेवीस पंचवीस पंच्याऐंशी पस्तीस आणि चौऱ्याण्णव तेवीस सोळा वीस पस्तीस.
निळवंडे धरणाचे कालवे बंदिस्त पाईपलाईनद्वारे न्यावे, पिंपरकनाच्या पुलासाठी तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा, कोथरूडला जाण्यासाठी नवीन पूल बांधावा आदी प्रमुख मागण्यांसाठी राष्ट्रवादी पक्षाचा संगमनेरच्या पाटबंधारे कार्यालयावर धडक मोर्चा. अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभवराव पिचड व अर्थ बांधकाम समितीचे सभापती कैलासराव वाकचौरे, गिरजाजीबा जाधव हे ट्रकमध्ये बसून पोहोचले आंदोलनस्थळी. आमदारांचा हा अनोखा अंदाज पाहून आंदोलनकर्त्यांमध्ये संचारला उत्साह. शासनाचा अनोख्या पद्धतीने निषेध म्हणून शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयाबाहेर टाळ मृदुंग वाजवीत केले भजन. या आंदोलनात आमदार वैभवराव पिचड, कैलासराव वाकचौरे, सीताराम पाटील गायकर, मधुकरराव नवले, मीनानाथ पांडे, गिरजाजी जाधव, यशवंतराव आभाळे, बाळासाहेब भोर, प्रदीप हासे आदींची प्रमुख उपस्थिती.
मी काय या जिल्ह्याचा फार मोठा पुढारी नाही, बाकीचे खूप मोठे पुढारी आहेत, त्यामुळे मी माझा गरीब अकोला तालुका एवढ्याचा मालक आहे. त्या कळसपर्यंत बंद पाण्यात आला, पुढं काय हवेत नाही न्यायचं ते न्यायचं जमिनीवर नाही, काही माझं म्हणणं नाही. त्याच्यामुळं मग पिचड बंद पडायला लागला, काय लागलं, कृपा करा जरा तोंड सांभाळून सगळेजण पाण्याच्या बाबतीत आणि अकोल्याच्या बाबतीत आणि पिचड साहेबाच्या बाबतीत तोंड सांभाळून बोला. अकोला काय आहे हा बऱ्याच लोकांना माहिती नाही. अनेक चेष्टा करतात, अनेक लोक सांगतात, मी ऐकतो, मलाही बरेच लोक सांगतात, म्हणजे खाली अशी चर्चा करतात, पिचड काय म्हणले आता म्हातारा झाला, आता त्याला काय असेच काहीतरी आंदोलन सुचते, काय काय हे मग पिचडला काय काय नाही. एक लक्षात ठेवा की मधुकर पिचड हा अकोला तालुक्यातला माणूस. अरे वाघ म्हातारा झाला म्हणून काय गवत खातो काय तो आंदोलन? हा, त्याच्यामुळं मला आंदोलन नवीन आहे का अकोला तालुक्यात जनतेला आंदोलन नवीन आहे. आणि म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी असेल तिथं आम्ही आंदोलनाला तयार राहू.
सचिन वाकचौरे हे शिक्षक आपल्या स्विफ्ट गाडीतून शाळेला जात असताना शरणखेल घाटात झाला गाडीला अपघात. भरधाव वेगात येणाऱ्या मोटारसायकल स्वाराला वाचवण्याच्या नादात गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी झाली पलटी. एकदारा आश्रमशाळेचे शिक्षक सचिन वाकचौरे घुले मॅडम या झाल्या किरकोळ जखमी. दैव बलोत्तर म्हणून जीवितहानी टळली, गाडीचे मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान. राजूरला देशी दारूची अवैध विक्री करणाऱ्या हॉटेलांवर पोलिसांचा छापा. सचिन करकटे, मंगेश वावळे, विक्रम घाटकर यांना पोलिसांनी केली अटक. किरकोळ देशी दारू करण्यात आली हस्तगत. सहाय्यक पोलीस निरीक्षक पी वाय कादरी, रावसाहेब कदम, नितीन सोनवणे यांनी केली कारवाई. राजूरच्या श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालयात आदिवासी समाजाचा वधूवर मेळावा संपन्न. ज्येष्ठ नेते अशोकराव भांगरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते मेळाव्याचे आयोजन. अकोले, नाशिक, नगर, औरंगाबाद, पंढरपूर, पुणे, मुंबई, लातूर परिसरातील दोनशे नव्वद मुला मुलींची या वधूवर मेळाव्यास उपस्थिती. या मेळाव्यास आदिवासी समाजातील नेत्यांची मोठी उपस्थिती. खिरविरेच्या चोमदेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अक्षर भारती वाचनालयाचे उद्घाटन. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य पंढरी बेनके, त्र्यंबक पराड, किसन ढोकळ, रंजना पराड, धम्मदीप उके, सचिन लगड आदींची प्रमुख उपस्थिती.
फर्निचर करायचंय, पीओपी करायचंय, सीलिंग करायचंय, मग चिंता कशाला? आता नगर, नाशिक, संगमनेरला जाण्याची गरजच नाही, कारण आता हे सर्व उपलब्ध झालंय आपल्या अकोले शहरातील पस्तीस वर्षांची परंपरा असलेल्या श्री अंगिरा फर्निचर जिप्सम आणि पीओपी सोल्युशनमध्ये. सर्व प्रकारचे furniture, J K wall putty, J K Primix, exterior primer, kitchen trolleys, furniture profile shutter, laser cutting जाळी, tools, Gyproc steel and board, Cera flex, Everest cement sheet अगदी होलसेल दरात. आपल्या घराला रुबाबदार आणि सुंदर बनवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Shri Angira furniture gypsum and P O P solutions, Agasti high school समोर, K G road, Akole. Proprietor Om B Jangid, नव्याण्णव साठ बारा चौतीस शून्य सहा आणि प्रोप्रायटर रमेश बी जांगीड, नव्याण्णव सत्तर चौवेचाळीस वीस सहासष्ट.